Vasai Virar परिसरात पुन्हा एकदा ईडीचं सत्र सुरू झालेले आहे. महापालिकेचे आयुक्त Anilkumar Pawar यांच्या घरावरही ईडीची रेड पडलेली आहे. दीनदयाल नगर परिसरात त्यांचा हा बंगला आहे आणि कालच अनिलकुमार आयुक्त यांनी जे आहे की पदभार जो आहे की दुसऱ्या नवीन आयुक्तांना दिलेला आहे आणि आज सकाळी जी आहे ईडीची संपूर्ण टीम त्यांच्या ह्या बंगल्यावर आलेली आहे आणि त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर फौजफाटा देखील आहे, माणिकपूर पोलीस देखील आहेत. आणि प्रथमदर्शनी जी माहिती आम्हाला मिळालेली आहे की सुरुवातीला बराच वेळ यांनी दरवाजा बेल वाजवली, परंतु आतून कोणीही प्रतिसाद देत नाही, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न देखील होत नाही, त्यामुळे आतमध्ये कुणीतरी आहे आणि आयुक्तांची गाडी देखील या ठिकाणी आहे असं बोललं जातं. त्यामुळे आतमध्येच आयुक्त आहेत आणि दरवाजा उघडत नाही असा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे दरवाजा तोडण्याचं काम जे आहे चावीवाल्याच्या माध्यमातून लॉक तोडून आता ईडीचे अधिकारी आतमध्ये प्रवेश करणार आहे. याआधी आपण जर बघितलं तर Vasai-Virar परिसरातील आर्किटेक्ट असतील किंवा अन्य काही लोक असतील, रेड्डी असतील, यांच्यावर रेड पडली होती. याच्यानंतर आयुक्त हे अनिलकुमार पवार हे रडारवर होते, परंतु त्यांच्यावर कधी रेड पडणार हे कळत नव्हतं. परंतु आज अखेर ईडीच्या अधिकाऱ्यांनी ही रेड केलेली आहे. आणि विशेष म्हणजे कालच अनिलकुमार पवार यांनी जो आहे आपला पदभार दुसऱ्या नवीन आयुक्तांना दिलेला आणि नवीन आयुक्तांनी हा पदभार स्वीकारला. काल त्यांचा Vasai-Virar शहर महानगरपालिकेत जंगी निरोप समारंभ झाला आणि या निरोप समारंभाला आजी माजी आमदार देखील उपस्थित होते, अनेक राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीत अनिलकुमार पवार यांना जे आहे की निरोप समारंभ देण्यात आला. आणि काल निरोप समारंभ झाल्यानंतर आज अनिलकुमार पवार यांच्यावर जे अशा प्रकारे ईडीची रेड सकाळी सकाळी पडलेली आहे. आता पाहावं लागणार आहे या ईडीच्या रेडमध्ये पवार यांच्या घरून काय घबाड मिळतंय. सुरुवातीला दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला जाणार आहे, आतमध्ये कोण आहे का किंवा काही संशयास्पद वस्तू किंवा काही सापडतंय का नाही ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे Vasai-Virar परिसरात नेमकं चाललंय काय, भ्रष्टाचाराचं मूळ कुठपर्यंत आहे ते पाहावं लागेल. कारण अनिलकुमार पवार मागील 3 ते 3.5 वर्षापासून आयुक्त पदावर कार्यरत होते आणि त्यांच्या कारकिर्दीत मोठ्या प्रमाणावर करोडोचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप त्यांच्यावर होता. तर दुसरीकडे जे सौंदर्यीकरण शहराचं होतं त्या सौंदर्यीकरणाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, ठेकेदार यांची मिलीभगत होती. आणि दीनदयाल नगर परिसरामध्ये आयुक्त अनिलकुमार पवार यांचा हा बंगला आहे, त्यांचं निवासस्थान आहे, त्या ठिकाणी रेड पडलेले. आता पाहावं लागणार आहे ह्या रेडमध्ये आणखीन काय काय सापडतंय. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.